रामकृष्ण हरी शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. कुंकवाचा धनी ग, कुंकवाचा धनी ग, कुंकवाचा धनी ग, कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी, केशरी गंध शोभे बाळी. कानडा हरी लय बाई आहे गुणी ग, कानडा हरी लय बाई आहे गुणी ग. शोभत तिला कुंकवाचा धणी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवून उभा, सात घाली ते चंद्रभागा. करकटेवरी ठेवून उभा, साध घाली ते चंद्रभागा, साध घाली ते चंद्रभागा. त्यांनी थाटला संसार पंढरीच्या राणी ग, त्यांनी थाटला संसार पंढरीच्या राणी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग, शोभत तिला कुंकवाचा धनी ग.
रुक्मिणीचा श्रीरंग भक्तांचा तो पांडुरंग. रुक्मिणीचा श्रीरंग भक्तांचा तो पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. कुंकवाचा धनी ग सावळा हरी मणी ग. कुंकवाचा धनी ग सावळा हरी मणी ग. सावळा हरी मणी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मणी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. शोभत तिला कुंकवाचा धनी ग. कुंकवाचा धनी ग. धन्यवाद.